प्रेमाचा हिंसक खेळ, कपडे फाटले तरी भान नाही, बॉयफ्रेंडसाठी दोन तरुणींचा भर रस्त्यात तुफान राडा, व्हिडिओ पाहून व्हाल हैराण. सोशल मीडियाच्या दुनियेत कधी काय व्हायरल होईल याचा काही नेम नाही. आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येथे पाहायला मिळतात. मुला-मुलींमध्ये होणारी भांडणं काही नवी नाही. मुलींच्या भांडणाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. मेरे बॉयफ्रेंड के साथ गुलू गुलू करेगी तो धोपटूंगी ही ना, असाच एक प्रकार सध्या समोर आला आहे. मेरा बॉयफ्रेंड से गुलू गुलू करेगी तो धोपटूंगी ना उसको हा आलिया भटचा डायलॉग आठवतो का? याच आलिया भटचा अवतार या व्हिडिओमध्ये दिसून आलं. कारण या तरुणी एका बॉयफ्रेंडवरून एकमेकींना दे धपाधप मारत होते. झिंज्या उपटत त्यांनी भर रस्त्यात एकच राडा केला. प्रेम मिळवण्यासाठी काही लोक कोणत्याही हद्दीपर्यंत जाऊ शकतात. एखाद्या तरुणीवर बऱ्याच तरुणांचं प्रेम जडलं की ते त्या तरुणीला आपली गर्लफ्रेंड बनवण्यासाठी काय काय करतात हे तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. पण यात तरुणीही मागे नाहीत. एखादा तरुण आवडला तर त्याला बॉयफ्रेंड बनवण्यासाठी त्या कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतात हेच दाखवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील बागपत येथील आहे, जिथे मुलींच्या दोन गटांमध्ये जोरदार भांडण झाले. रस्त्याने जात असताना एका गटात आलेल्या प्रियकराने मुलीला अडवले आणि तिला थप्पड मारण्यास सुरुवात केली. सोशल मीडियानुसार असे सांगितले जात आहे, दोन्ही मुलींचा एकच बॉयफ्रेंड आहे, ज्यानंतर मेसेज चॅटवरून दोघींमध्ये राडा सुरू झाला. हे भांडण नंतर युद्धात बदलले आणि मग प्रेमाचा हिंसक खेळ भर रस्त्यात सुरू झाला. मुलींनी आधी एकमेकांना जोरदार चापट मारल्या, नंतर केस उपटले आणि नंतर कपडे फाटण्यापर्यंत त्यांची मजल गेली. त्यांची ही भांडणं इतकं पुढे गेली आहे की आता ते कोणाचंही ऐकायला तयार नाहीत. शिवाय या मुलींना विसर पडला आहे की त्या नक्की कुठे आहेत. सोशल मीडियावर अनेक मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये विनोदी व्हिडिओ, डान्स व्हिडिओ, लग्नातील व्हिडिओ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओचा समावेश असतो. सध्या सोशल मीडिया हे तरुणांच्या मनोरंजनाचं साधन बनलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Baghpat, Uttar Pradesh.